मित्रांनो, हे गाव या पाडळी, लालाची पाडळी म्हणून ह्या गावाला ओळखलं जातं. या गावात दिंडीचं एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वागत होतं, खूप मोठ्या प्रमाणात. ज्ञानोबा तुकारामचा गजर करत दिंडी बावी गावातून दिंडीनं केलंय प्रस्थान आणि थेट आता वारकरी सगळे पंढरपूरच्या दिशेने चाललेत. पुढचा मुक्काम असणार आहे खोकरमोह ना?
हो.
खोकरमोह या गावात. पुढे बघू शकताय रिमझिम पाऊस सुरू आहे आणि त्याच्यात आपले सगळे वारकरी हळूहळू चालतात. खाली रोड आखी ओली झालेली आहे आणि आपली काही मागची जी मंडळी आहे त्यांना छत्र्या सुद्धा ओपन केल्या, त्या फक्त पकवाजासाठी. सगळ्यांना आपापले घोमटे छत्र्या सगळं ओपन केलेलं आहे. पण आता असल्या बिझनेस सुद्धा सगळे आपले गायक लोक आहेत, महाराज लोक आहेत, ते आनंद घ्या. पाठीमागं त्यांचं भजन सुरू आहे, भजन बघू शकता पाठीमागं तुम्ही. आणि त्यातली त्यात इथं अन्नदान सुद्धा सुरू आहे. आता भिजत जाणं पडतंय, पण अख्ख्या दिंडीमध्ये तुम्ही कसंही चाला 10-15 दिवस काही दुखत नाही ना, काही सर्दी होते ना काय होतं. आणि दिंडी रानातून जरी झालेली असली ना तर रानात ज्यांचे घर आहेत ते लोक रोडच्या कडेला येऊन अन्नदान करतात, दिंडीसाठी थांबतात. बघू शकता आता 2च मिनिट झाले, इथं सध्या पोहे सुरू आहेत. सगळ्या वारकऱ्यांना असं प्रत्येक ठिकठिकाणी नाश्ता जेवण खूप वेळा मिळत राहतं. मित्रांनो, जस्ट मध्येच आता जिलबी आणि भजे इथं नाश्ता आलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं अन्नदान आहे. पण इथं लोक या शेतात पण ज्यांचे घर आहेत छोटे छोटे ते एवढं अन्नदान करतात, रोडवर रांगोळी वगैरे ते सगळं काढतात. मित्रांनो, हेच ऐश्वर्य भगवान बाबांच्या दिंडीतलं. एक सुद्धा माणूस थोडा सुद्धा भुकेला राहत नाही, प्रत्येकाला सगळं मिळतं.
संपलंय संदीप महाराज.
यांचा आग्रह आहे तर एक प्लेट घेऊच. ओय ऋषी भाऊ,
बोला ना संदीप भाऊ.
दादा आहे.
हम्म.
हा ना, त्या गावात असेच वाड आहेत राव इतके मोठे. पाणी कसं दिसतंय म्हणजे बऱ्याच जुन्या काळातले.
हे पिपळा झाड बघा ना काय मोठं आहे.
अरे ते डायरेक्ट भिंतीमध्ये उगवलंय दादा.
हा हो बघा.
त्या भिंतीमध्ये उगवलंय, सरी भिंत पडली. किती वर्ष झाले ते कोण तर राहत नसेल ना. चल चल तिकडे दिंडी आहे आपली.
चला.
चल चल. कोणाचं घर आहे तुमच्या गावात? असलेच वाडे आहेत का? लय जुने जुने वाडे आहेत तुमच्या गावात. पडलाय आता सगळं. आता आनंदगावमध्ये आणि आमचे सगळे महाराज मंडळी जेवायला बसलेले. तसं आम्ही इकडे थोडं, आम्हाला भूक नसल्यामुळे आम्ही थोडं इकडे बाहेरच फिरतोय. आणि रिमझिम रिमझिम थोडा थोडा पाऊस सुरू आहे. तर इथं सगळ्यांची जेवण सुरू आहे. आमची महाराज मंडळी तिकडे मंदिरात जेवतायत आणि इकडं बरेच लोक पंक्तीत बसले. तर पूर्ण दिंडीतले लोक या पंक्तीमध्ये बसलेले आहेत आणि अख्खं गाव तुम्हाला इथं वाढताना दिसल. मित्रांनो, आताच आम्ही आनंदगावच्या बाहेर निघलो. इथं बघू शकता इथं सोयाबीन पेरलेले शेत आहेत. या शेताच्या कडीकडीनं दिंडी आता चाललेली आहे. दिंडीचं एक दृश्य बघू शकता तुम्ही, पाठीमागं बऱ्याच लांबपर्यंत दिंडी दिसल. शेताच्या एकदम कडीनं सगळे लोक चालतायत. दिंडीतले बरेच लोक पुढे डोंगरावर जाऊन बसले होते, ते आता उठायलेले इथं दिंडी आली म्हणून.
आपण व्हिडिओ काढू त्या म्हातारीचा. मित्रांनो, बरेच वर्ष झालं आम्ही दिंडीला येतो, 2-3 वर्ष झालं. ही म्हातारी इथंच आहे बरं का. ही पावसात खूप आहे, लोक इथं बरंच आणून ठेवते बरं का दिंडीच्या वेळेस. आणि ह्या म्हातारीला प्रत्येक वेळेस सगळेजण बघत आहे. तुम्ही बघू शकता इथं एक म्हातारी आहे. दिसते, अजून पण जिवंत आहे त्या. कोपीपाशी एवढी गर्दी केली का जाता सुद्धा येईना तिथं. वायबे बाई वायबे. आता थोडी वेळ दिंडी इथं थांबणार इथल्या घरी. मित्रांनो, इथं सगळे थांबले. तर जे आपले भगवान बाबा होते त्यांच्या सोबतचे जे लाला महाराज होते त्यांची इथं समाधी आहे. यांची तशी समाधी भगवानगडावर आहे, पण मूळ समाधी इथं आहे त्यांची. आता इथं थोडे वेळ प्रत्येक वेळेस आपल्या भगवान बाबाच्या दिंडीचं इथं भजन होतं. कोण होते दास महाराज हे?
लाला महाराज भगवान बाबा.
गायक होते का?
हा, भगवान बाबा
मित्र पण होते, जवळचे गायक पण होते.
हा, भगवान बाबाचे सगळ्यात जवळचे मित्र आणि गायक.
भगवान बाबाला त्यांनीच आणलं होतं.
हा का?
आपल्या गडावर, जुन्या गडावर.
हा मित्रांनो, हे गाव या पाडळी, लालाची पाडळी म्हणून ह्या गावाला ओळखलं जातं. या गावात दिंडीचं एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वागत होतं, खूप मोठ्या प्रमाणात. मित्रांनो, आपण आता पाडळीच्या मंदिरामध्ये आलेलो इथं. इथं बघू शकता जेवणाची पण सुविधा आहे. भाकरी या गावकऱ्यांना इथं जमा करून ठेवलेल्या आहेत सगळ्यांना. आणि विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे. बाहेर गावकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात तयारी केलेली. या दरवाज्यातनं बाहेर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता इकडं तुम्हाला गाण्याचा वगैरे आवाज येत असेल. भरपूर प्रमाणात गर्दी आहे मित्रांनो. एवढ्या प्रमाणात लोक आहेत का अख्ख्या गावामध्ये गच भरल्यासारखे अख्खे गावातले लोक इथं आलेले आहेत. तिथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि हा समोरचा वाडा आहे ना तो पाडळीच्या लालाचा आहे. कोण लाला? तर जे भगवान बाबांना गडावर ज्यांना आणलं ते भगवान बाबांचे खास मित्र होते ते लाला. आणि त्यांच्याच वाड्याच्या मंदिराच्या समोर इथं भजन घेतलं जातं. शकता मित्रांनो तुम्ही वारकऱ्यांचा संघर्ष, काय स्ट्रगल आहे यांच्या आयुष्यातलं. सगळं पाणी बाहेर राहिलं, त्याच्यातनं धोत्रवरी धरून चालायचं. हे बघू शकता तुम्ही.
मी पण आहे.
हा बघा,
मला धोतर उडत नाही का बघा.
तुम्ही कोरड्या जागे उभे राहिलेत.
तरी मला येतील मध्ये.
हा संघर्ष आहे हा.
तू पण पाण्यात जाय.
नका, मी नाही पाण्यात जाणार. थोड्यासाठी कशाला पाय भिजवायचे.
म्हणजे संघर्ष, संघर्ष हे जीवन संगीत.
किती आहे कष्ट, संघर्ष.
अशा प्रकारे काय समोरचा रोड आहे, इकडं छोटे छोटे डोंगर आहेत. एकदम वातावरण हिरवगार झालेलं आहे. रिमझिम रिमझिम बारीक केसासारखे थेंब असे पडतायत अंगावर, इतकं भारी वाटतंय. आणि अशा वातावरणात ना छोट्याशा पाऊल वाटेनं आपल्या दिंडी जाते. इकडनं पाठीमागनं बघू शकता खूप लोक येत आहेत. मला असं वाटत असेल दिंडी नाही आता, आता हे तागडगाव आलेले, पण दिंडीतले बरेच लोक तिकडे दिसत असतील. ह्या वाटाला यायतवर लोक नाही येत. पाठीमागं आपली दिंडी आहे खरी. तागडगावला भगवानगडचं एक संस्थान आहे, आता तिथे जाणार आहेत आपण. बघू शकता इथे अन्नदान वगैरे. धन्यवाद धन्यवाद. बिस्किट आता नको, आताच घेतलीत आम्ही.
वारकरी.
हे बघू शकता वारकरी.
वारकरी.
हे पाय वारकरी बघू शकता.
वारकरी वारकरी नव्हे.
ऋषी घसरायला नाहीत ना, अवघड होईल.
दादा दादा नाही घसरत.
ते पाय ते पंडितजी. मीच घसराय सगळ्याला सांगून. हा भवसागर तरुण जायला आपल्याला नीट नाटक लागत आहे दादा.
चलो.
लय खरतड प्रवास आहे दिंडीचा या. मित्रांनो पावसाची गती वाढलेली, पाऊस जरा जास्त चेव राहिलेला आहे. सगळ्यांकडे छत्रे आहे, पण आपण उपरणं घेऊन
गमछाले बाबा.
आता आपण तागडगाव मध्ये आलेलो आहे. तर दिंडीने तागडगाव मध्ये प्रवेश केलेला आहे. डीजेच्या आवाजावरून त्याच्यावर कळतच असन, दोन दोन डीजे आहेत एकमेकाच्या चढावडीनं. पुढं श्री संत भगवान बाबा संस्थान तागडगाव आलेलो आहेत आपण. खूप मोठं संस्थान आहे. रथ आधीच आलाय रे पुढे.
हो.
इथं रिंगण असतंय, मध्ये जो झेंडा दिसतोय भगव्या कलरचा समोरचा, तिथं रिंगण असतंय. मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं रिंगण सुरू आहे. घोडा कसा बाजावर नाचतोय बघू शकता तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये. हॅलो, आपले छोटे फॉलोअर्स आहे. मित्रांनो बघू शकता इथं एवढी गर्दी आहे, जिकडे बघा तिकडे तुम्हाला माणसं दिसत असतील. आणि हे जे आहे ना, हे भगवान बाबाचं मंदिर आहे इथलं. मंदिराच्या आतमध्ये जाऊ.
बघू शकता वर कळस आणि हे मंदिर आहे अशा प्रकारचं. एकदम रिअलिस्टिक मूर्ती वाटते इथली भगवान बाबांची. आपल्या गडावरनच ही मूर्ती इथं आणलेली आहे आणि अशा मूर्ती आपल्या गडावर अजून येतात. जर तुम्हाला लागत असतील तर नक्कीच कॉमेंटमध्ये सांगू शकता. भगवानगड संस्थान तागडगाव मधील ही भगवान बाबांची मूर्ती आहे. मंदिराचं स्ट्रक्चर बाहेरनं मी तुम्हाला दाखवतो. गावमधील भगवान बाबाचं असं मंदिर आहे, बघू शकता. एकदम असं जुनं मंदिर आहे, खूप जुनं. तुम्ही आपले तागडगावचे बाबा बघू शकतात. सध्याला खूप बिझी आहेत, सध्याला आपण त्यांना नाहीच बोलणार आहेत. पूर्ण संस्थान एवढं मोठं संस्थान दिसतं इकडे, सगळीकडे तुम्हाला लोक जेवायला दिसतील. भुरभुरच सुरू आहे, पण नदीला एवढं पाणी आलंय बघू शकता तुम्ही. इकडल्या साईडला पण नदीला पाणी आलंय आणि भुरभुर थोड्याशा पावसामध्ये हे पाय एका छत्री खाली दोन दोन जण पटत का तुम्हाला? धोत्र वर घेतलेत सगळ्यांना. आता आम्ही ह्या चढवून तागडगावच्या बाहेर निघलो होतो आणि इथं चहा वगैरे वाटप सुरू आहे, बघू शकता. मित्रांनो, आता जिथं दिंडी आली आहे तिथं इथं अन्नदान तर सुरूच आहे, पण इथं भारुड होते बरं का, भारुड होते तिथं बरेच लोकांना आधीच आपापल्या जागा फिक्स करून ठेवलेल्या आहेत. आता दिंडी खोकरमोह गावामध्ये आलेली आहे. इथं थोडस पावल्या वगैरे होत्या आणि इथून पुन्हा थोड्या वेळानं पुढे जायचंय.